नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नारळ बोर्डाकडून नारळ लागवडीचे प्रशिक्षण संपन्न. केंद्रीय नारळ बोर्डाकडून नुकताच भिवंडी तालुका कृषी कार्यालयातील सभागृहात नारळ लागवडीचे प्रशिक्षण शेतकऱ्यांना देण्यात आले. सदर प्रशिक्षण नारळ बोर्डाचे डायरेक्टर रवींद्र कुमार यांनी लागवडीचे तंत्रज्ञान तसेच नारळ पिकात होणारे रोगांचे प्रादुर्भाव याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी जॉईंट डायरेक्टर बिपिन पी, तालुका कृषी अधिकारी शिंदे व मंडल अधिकारी शिरसाट यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणात अनेक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवून लागवडीचे तंत्रज्ञान अवगत केले. India news 28 साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
लागवडीसाठी 150 एक झाडं एकरी बसतात, त्याच्यासाठी पण आम्ही 65,000 रुपये अनुदान देतो 3 वर्षामुळे भाऊसाहेब फुंडकर याच्यामधनं आणि MRSमधनं पण याच्यामध्ये लागवडीसाठी आहे अनुदान. साधारण त्यांनी खतांचं, पाण्याचं, आंतरपिकांचं, कीट रोगांचं पण तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. तर त्याच्यानंतर अजून त्यांचा एक एक्सपोजर व्हिजिटचा एक प्रोग्राम आहे, त्याच्यासाठी तुम्हाला जाण्या येण्याचा आणि जेवणाचा पण ते हे करू शकतात. जर ज्या शेतकऱ्यांना जाण्याची इच्छा असेल तर 30 शेतकरी आपल्या भिवंडी तालुक्यात न्यायचे आपल्याला. पालघर जिल्ह्यातील दापोडी म्हणून त्यांचा एक 100 एकरचा नारळचा बोर्डाचा त्यांचा फार्म आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला एक्सपोजर व्हिजिट मिळेल. त्यांचे काही वेगळ्या जातीचे तिथं नारळ त्यांनी लागवड केलं आहे, तिथं त्यांचे प्रक्रिया उद्योग पण बघायला मिळतील तुम्हाला तिथं नारळाचे. नाही प्रोसेसिंग युनिट आहे तुम्हाला, तर त्यांचे प्रोसेसिंग युनिट पण आहे तिथं, त्या नारळाच्या प्रोसेसिंग युनिट पण.
हाँ, सब दिखाएंगे। फार्म है।
हा हो, प्रॅक्टिकल नॉलेज, त्यांचं फील्ड नॉलेज मिळेल तुम्हाला.
यूनिट नहीं है सर, फील्ड दिखाएंगे, यूनिट नहीं है, फील्ड दिखाएंगे।
हा फील्ड फील्ड हा त्यांचा फार्म आहे तिथं, सर्व प्रकारच्या व्हरायट्या त्यांनी तिथं मेंटेन केल्या आहे, त्या ग्रो केल्या तिथं.
फार्म है हमारा। फार्म है, 100 एकड़ का, हर वैरायटी का कोकोनट है, उसको दिखाएंगे।
त्यांचं काही तुम्हाला तसं टेक्निकल तुम्हाला काय माहीत पाहिजे.